जावली तालुक्यातील मुनावळे येथे कोयना जलाशय शिवसागर तीर येथे एमटीडीसीच्या कोयना जल पर्यटन उपक्रमाचा शुभारंभ मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी स्थानिक तरुणांना प्रातिनिधिक स्वरूपात रोजगाराची नियुक्तीपत्रे देण्यात आली. यावेळी कार्यक्रमास उद्योगमंत्री उदय सामंत, पालकमंत्री शंभूराजे देसाई, ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर, आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले, आमदार मकरंद पाटील, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. News Marathi Live प्रतिनिधी श्री चंद्रशेखर जाधव, मुनावळे, तालुका जावली.
येईल. म्हणून या भागातल्या सर्व आपले किती गावं आहेत इथं? एकशे पाच एकशे पाच गावं जी आहेत या कांदात खोऱ्यामध्ये, यांना सगळ्यांना याचा लाभ मिळेल आणि म्हणून तो एक कार्यक्रम घेतला. त्यानंतर दुसरं बांबू लागवड झाली. बांबूचं व्हॅल्यू ॲडिशन चेन कशी तयार करायची, बांबूपासून आपण काय काय प्रॉडक्ट बनवू शकतो, त्याचं एक ट्रेनिंग सेंटर त्या ठिकाणी केलं आणि मोठ्या प्रमाणावर जिल्हाधिकारी आणि सी ओ आणि फॉरेस्टच्या आपल्या काय ते मॅडम त्या डी एफ ओ या सगळ्यांनी मिळून याच्यामध्ये काम केलं. जवळपास साडेसहा हजार हेक्टर नाना बांबू लागवडीचा शेतकऱ्यांचा कन्सेंट घेतलेला आहे. ही फार मोठी अचिव्हमेंट आहे आणि सर्वच अधिकारी आमचे काम करतात. अगदी S P, collector, C O, forest department एक अतिशय आणि एम टी डी सी कॉर्डिनेशनने काम करत आहे.
अट्टहास म्हणा किंवा आमचा हक्क आहे म्हणा, पण हा हक्क आमचा कायम राहायला पाहिजे. आमचे स्थानिक जी मुलं असतील त्यांना आपण ट्रेनिंग द्या, त्यांना बाहेरनं शिकवून आणा, आमचं काही म्हणणं नाही, पण या प्रकल्पामध्ये स्थानिकांनाच इथं काम करण्याची, रोजगाराची संधी मिळावी ही एक पहिली सगळ्यांच्या वतीनं एक विनंती आहे. ज्या गावामध्ये साहेब हा प्रकल्प होतोय ते मुनावळे गाव आपण बघताय, अतिशय छोटं गाव, दरे काय मुनावळे काय साहेब गावांची.
आज मोठ्या प्रमाणावर मासेमारी लोक करतात, या ठिकाणी बोटिंग होती आहे. आज जागतिक दर्जाचे सगळं पर्यटन केंद्र इथं होईल. मला वाटतं पंचवीस एक प्रदूषण होता कामा नये अशा सूचना मी अगोदरच मॅडमला दिल्या होत्या. एक पोल्युशन होता कामा नये, पर्यावरण पूरक हा प्रकल्प असला पाहिजे आणि स्थानिक लोकांना इथं रोजगार मिळाला पाहिजे, अशा प्रकारच्या माझ्या सूचना होत्या. मला वाटतं आज स्थानिक लोकांना आमदार महोदय आज आपण त्यांना लेटर पण दिलेले आहेत आणि या भागामध्ये या पर्यटन केंद्राच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणावर निसर्ग संपदा आहे. इकडे वासिवटा किल्ला आहे, तिकडे वरती उतेश्वर आहे, इकडे समोर इथून आपण साताऱ्याला जातो, त्याचबरोबर एक पुलाचं काम सुरू आहे. ते मनोहर जोशी सरांच्या काळात पुलाचं नाना घोषणा झाली, पण ते आता करण्याचं भाग्य मला मिळालं. आणि एक आपण आणखी एक पूल करतोय, दोन आपटी ते तापोळा, आणि एक आपण असं करतोय कोकणातून रघुवीर घाटातून येणारा जो रस्ता आहे, या कोकणातून येणारा रस्ता हा कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र जोडला पाहिजे. जे सात आठ पाच सात तासाचं अंतर जातं ते दोन तासावर आलं पाहिजे, दीड तासावर आलं पाहिजे. यासाठी आपण तोही हे करतोय. मोठ्या प्रमाणावर इकडे जी आपले तरुण आहेत आपल्या रोजीरोटीसाठी गावापासून लांब जातात, आपल्या आई वडिलांपासून दूर जातात, आपल्या परिवारापासून दूर जाऊन रोजगारासाठी प्रयत्न करतात. मी सांगितलं जिल्हाधिकाऱ्यांना, माझं एकच स्वप्न आहे की आता तर इथून पुढे कोणीही नोकरीसाठी या भागातून बाहेर जाता कामा नये, त्याला नोकरी इथंच मिळाली पाहिजे. मग होमस्टे असेल, टेंट असतील, काय जे काय असेल ते, आणि जे गेलेले आहेत ते परत आले पाहिजे इकडे. अशा प्रकारचा माझा जे काही उद्देश आहे तो उद्देश मला वाटतं या सर्व प्रयत्नांमुळे पूर्ण होईल. मोठ्या प्रमाणावर इथे खूप योजना आहेत, काय काय त्यांनी पॅरासेलिंग वगैरे सगळं दाखवलंय, फ्लाइंग बोट आहे, आणखी काय वरून सी प्लेनचा एकदा प्रयोग केला होता, तोही कलेक्टरना मी सांगितलंय. एमटीडीसीचे आपण बघा की हे तर सगळं आहे, म्हणजे पोटेन्शियल आहे, परंतु ते वापरलं पाहिजे, त्याचा प्रयत्न झाला पाहिजे. आणि आपलं सरकार आहे सर्वसामान्य माणसाचं सरकार, सर्वसामान्याच्या विकासासाठी प्रयत्न करणारं सरकार, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, माता भगिनींचं आणि युवकांचं सरकार आहे. आणि या राज्यामध्ये विकासाभिमुख काम करणारं हे सरकार आहे. आणि म्हणून नाना आपल्याला मी सांगू इच्छितो, आपल्या राज्यात एवढे प्रकल्प सुरू आहेत, पायाभूत प्रकल्प, की देशामध्ये आपल्या राज्याचा नंबर एक आहे.
परदेशी गुंतवणुकीमध्ये आपला नंबर एक आहे. तुम्हाला गावकऱ्यांना देखील माहिती असावी. मी जेव्हा दावोसमध्ये स्वित्झर्लंडला गेलो वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये, त्यावेळेस एक लाख सदोतीस हजार कोटीचे आपण करारनामे केले. उद्योगमंत्री इकडे आहेत. आणि यावर्षी गेलो तीन लाख त्र्याहत्तर हजार कोटीचे करारनामे केले. उद्योग आता इथं महाराष्ट्रामध्ये येत आहेत. महाराष्ट्रामध्ये आपण उद्योग स्नेही आपलं राज्य बनवलंय. पूर्वीच मी काय काढत नाही, पूर्वी काय झालं ते अडीच वर्षामध्ये, परंतु उद्योग पळवले पळवले जे कोणी म्हणतात, जर उद्योग पळाले असते तर पाच लाख कोटीची गुंतवणूक इकडे आली नसती. उद्योजकांना या ठिकाणी चांगली सिक्युरिटी पाहिजे, त्यांना चांगल्या सोयीसुविधा पाहिजेत, इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, कनेक्टिव्हिटी पाहिजे, स्किल्ड मॅनपॉवर पाहिजे, सगळं आपण देतोय. आणि हा पर्यटन देखील हा व्यवसाय जो आज उद्योग मंत्र्यांनी देखील आपलं ते कुठलं मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजनेमध्ये देखील अनेक प्रकल्प घेण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलाय. मी त्यांनाही धन्यवाद देतो. या सर्व माध्यमातून आपल्या लोकांना रोजगार मिळेल आणि उद्योगपती येतील. उद्योगपती कसे येतील, त्यांना आपल्याला इथे पायाभूत सुविधा दिल्या पाहिजे, त्यांना चांगल्या सोयी सुविधा दिल्या पाहिजे. यापूर्वी स्थानिक बोटी ज्या आहेत त्यांना देखील अशा बोटी आपण चांगल्या करून देणार आणि त्याला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातून बिनव्याजी कर्ज या ठिकाणी देणार. आणि उद्योग मंत्र्यांनी देखील त्यांच्या योजनेमध्ये याचा देखील अंतर्भाव करून घ्यावा, जेणेकरून या ठिकाणी प्रदूषण मुक्त हे सगळे प्रकल्प होतील, पर्यावरण पूरक होतील. आणि त्यामुळे मी सगळ्यांना मनापासून खूप खूप आजच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. स्थानिक लोकांना प्राधान्य देणारा हा प्रकल्प आहे. त्याचबरोबर स्थानिक आमदारांनी अनेक इथे जे काही सूचना केलेल्या आहेत, या सूचनांसाठी, या भागातल्या विकासासाठी आपण सरकार पूर्णपणे प्रयत्न करेल अशा प्रकारचं मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.